जोगेळे शाळेचे इस्रो नासा अभ्यास दौरा तालुका चाळणी परीक्षेत सुयश. नासा इस्रो भेट दौऱ्यासाठी तालुकास्तरीय चाळणी परीक्षेत दापोली तालुक्यातील 10 विद्यार्थी निवडण्यात आले असून प्रथम आलेल्या जिल्हा परिषद जोगेळे शाळा नंबर 1 या शाळेतील विद्यार्थी हर्ष अमोल कांबळे व मार्गदर्शक शिक्षिका राठोड मॅडम यांचा सत्कार करण्यात आला. एकूण 10 विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली आहे. त्यापैकी हर्ष कांबळे, विनीत राणे, सृष्टी चौधरी, ओम शिर्के, जान्हवी तांबोटकर, अंशुल पाटील, अथर्व तांबेटकर, सोहम निकम, आयुष पांदे, आरोही मुलुक अशी या 10 विद्यार्थ्यांची नावे आहेत आणि हे सर्व विद्यार्थी आता जिल्हास्तरीय चाळणी परीक्षेत बसणार आहेत. दरम्यान दापोली पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी अण्णासाहेब बळवंतराव तसंच विस्तार अधिकारी पद्मन लहानगे, बळीराम राठोड, केंद्र प्रमुख सुनील कारखेले, फिरती प्रयोगशाळेचे मार्गदर्शक दिनेश नाटेकर यांनी जिल्हास्तरीय चाळणी परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी जोगेळे शाळेतील सर्व शिक्षक वृंद उपस्थित होते. लवकरच जिल्हास्तरीय इस्रो नासा अभ्यास दौरा चाळणी परीक्षा होणार आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.